शुक्रवार 30 मे 2025. संत योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, मी तुम्हास खचित खचित सांगतो, तुम्ही रडाल आणि शोक कराल तरी जग आनंद करील. तुम्हाला दुःख होईल तरी तुमचे दुःखच तुमचा आनंद होईल. स्त्री प्रसूत होते तेव्हा तिला वेदनांचे दुःख होते, कारण तिची प्रसूतीची घटका आलेली असते. परंतु बालक जन्मल्यावर मनुष्य जगात जन्मल्याचा जो आनंद होतो त्यामुळे तिला त्या क्लेशाची आठवण होत नाही. याप्रमाणे तुम्हास आता दुःख झाले आहे, तरी मी तुम्हास पुन्हा पाहीन आणि तुमचे अंतःकरण आनंदित होईल आणि तुमचा आनंद तुमच्यापासून कोणी काढून घेणार नाही. त्या दिवशी तुम्ही मला काही प्रश्न विचारणार नाही. चिंतन. जिद्द आणि चिकाटी ही आपल्याला दैवी सामर्थ्याने शक्य होत असली तरी ती आपल्याला आपल्या शक्तीपलीकडे निश्चितच नाही. आज आपण लाखोनीचे संत इग्नेशियस यांचा सण साजरा करीत आहोत. एका साध्या कुटुंबात त्यांचा जन्म झाला. वयाच्या 17व्या वर्षी तो गंभीररित्या आजारी पडला. आपण जर या आजारातून वाचलो तर आपले जीवन असिसीचे संत फ्रान्सिस याला समर्पित करण्याचा त्याने नवस केला. तो चमत्कारिकरित्या बरा झाला व त्याने त्याचे संपूर्ण आयुष्य देवाच्या सेवेसाठी अर्पण केले. प्रभू येशू सर्व शिष्यांना सांगतो की माझ्यामुळे तुम्हाला दुःख होईल, त्रास होईल, तुमची छळवणूक होईल, परंतु तो दिवस आल्यानंतर तुमच्या सर्व दुःखांचे रूपांतर आनंदात होईल व तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवाल. दुःखातही विश्वासू राहण्यासाठी प्रार्थना करूया.